नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा सातवा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सातवा हप्ता सातवा हप्ता नमो शेतकरी सन्मान योजनेचा शेतकरी बांधवांच्या खात्यात आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर याविषयी संपूर्ण एक माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की नमो शेतकरी सन्मान योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. तर काय आहे सविस्तर अशी माहिती इथे पाहू शकता की यामध्ये नमो शेतकरी सन्मान योजनेत शेतकऱ्यांना देण्यात येणारा दोन हजार रुपयांचा सातवा हप्ता वितरित केला जात आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या हप्त्याचे राज्यातील ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना ऑनलाईन वितरण केले जाणार आहे असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. यासाठी राज्य सरकारने एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयांच्या तरतुदीला नुकतीच मंजुरी दिली होती. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्यासोबत हा हप्ता दिला जाणार होता, मात्र त्याला काही महिन्याचा विलंब झालेला आहे. तसेच केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार रुपये देण्यात येतात. तसेच या अनुदानामध्ये राज्य सरकारने आणखी सहा हजार रुपयांची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केलेली आहे. तसेच या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत सहा हप्ते देण्यात आलेले आहेत. तर एप्रिल ते जुलै या कालावधीचा सातवा हप्ता हा जमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये बहात्तर लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच पी एम किसान योजनेसाठी राज्यातील एकूण ब्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव लाख शेतकरी पात्र ठरले होते. तसेच याच शेतकऱ्यांना हा दोन हजार रुपयांचा हप्ता देण्यात येणार आहे. तसेच त्यासाठीची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. तसेच पी एम किसान योजनेच्या हप्त्यासोबतच हा हप्ता दिला जातो. केंद्राने पी एम योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजी वितरित केला होता. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यामध्ये नमो शेतकरी सन्मान योजनेचा आता सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.